नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, चैतन्य अर्जुनला म्हणतो, तुझ्या प्रेमाचा रवा आणि साखर कधी झाला? तर हे ऐकून अर्जुनला मात्र आश्चर्य वाटतं आणि अर्जुन चैतन्याला विचारतो, काय सांगतोयस, बघू नेमकं काय आहे. तर अर्जुन एक एक तुकडे घेऊन त्यावरचे अक्षर वाचायला लागतो आणि म्हणतो, हा तर किराण्याची चिठ्ठी आहे, हे काय झालं आहे? तेवढ्यात अर्जुन चैतन्याला म्हणतो, तू भलतीच कोणती तरी चिठ्ठी घेऊन आला आहेस, मी जी चिठ्ठी दिली होती ही चिठ्ठी ती नाही आहे. तर हे कटकारस्थान प्रियाने केलेलं असतं आणि तिने अर्जुनची चिठ्ठी सायलीपर्यंत न पोचू देण्याची शपथ घेतलेली आहे आणि अर्जुन आणि सायलीमध्ये ती सतत मध्ये मध्ये करत असते. तर अर्जुनला आता खूपच मोठा प्रश्न पडलेला आहे, हे कसं काय घडलं? तर इकडे प्रतिभा आणि रविराज घरी निघालेले असतात. तसंच आल्यानंतर रविराजला काहीतरी काम आठवतं आणि रविराज तिथून निघण्याचा प्रयत्न करत असतो. तर यावरती प्रतिभा रविराजला म्हणते, तुम्ही येईपर्यंत मी इथेच माझे पाय मोकळे करेल आणि ती गाडीतून बाहेर येते. तर तिथून थोड्या अंतरावरती काही तीन चार गुंडे शेकोटी करत तिथेच बसलेले असतात आणि प्रतिभाचं अचानक लक्ष त्या गुंडांकडे जातं. तर तिथे आणखीन एक कार येते आणि त्या कारमधून महिपत शिकरे हा बाहेर आलेला असतो. तर आता महिपत शिकरेला बघून इकडे प्रतिभा मात्र खूपच घाबरलेली आहे आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर प्रतिभा आता महिपत शिकरेला बघून काय करेल की तिथून पळून जाईल हे आपल्याला पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. तर महिपत शिकरे हे त्याच्या माणसासोबत तिथे थांबलेला असतो आणि त्याला बघून मात्र प्रतिभा मात्र प्रचंड घाबरलेली आहे. तर प्रतिभा रविराजला महिपतचं सत्य सांगू शकेल का? तुम्हाला काय वाटतं?